KD साहेब दमून थकून बसलेले आहेत.
पाणी आणा लवकर, पाणी आणा लवकर. झाले माझं.
काय झालंय?
अरे दम लागलाय. काय झाले माझं म्हणजे थकलो मी.
नाही, तुम्हीच तसं म्हणालाय, तुम्हीच तसं म्हणालाय.
त्यामुळे पाणी लाव जल्दी. ए पाणी लवकर. Slow motion.
Kolhapur KDची टीम शोधत आहे रस्ता पाझर तलाव शोधण्यासाठी.
त्याच्या पुढं आहे काय? आपण जिथं होतो त्याच्या पण पुढं आहे.
हा, मग मी तेच म्हणाले, आपण जिथं होतो त्याच्या पुढे आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आता आपण चाललो आहोत पाझर तलाव कागल या ठिकाणी. तर जयसिंगराव पार्क इथून कमानीतून आत गेल्यानंतर आपल्याला सरळ जायचं आहे. फक्त तुम्ही काही न करता हा रस्ता फक्त मी जो दाखवतोय तो फॉलो करा, तुम्ही परफेक्टली त्या लोकेशनला पोहोचून जाल. इतर कोणताही दुसरा व्हिडिओ तुम्हाला बघायची आवश्यकता नाही आहे. पार्कामधून आत आल्यानंतर सरळ स्ट्रेट यायचं आहे, राईट साईड घ्यायचं आहे, त्यानंतर लगेच दुसरा लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, म्हणजे पहिला लेफ्ट. तिथून सरळ जायचं आहे. जसं तुम्हाला दिसतंय सरळ स्ट्रेट यायचं आहे. श्रमिक सहकारी गृहनिर्माण संस्था कागल इथंपर्यंत सरळ यायचं आहे. कमानीतून सरळ आत यायचं आहे. कमानीतून सरळ आत आल्यानंतर स्ट्रेट यायचं आहे. स्ट्रेट आल्यानंतर समोर तुम्हाला दोन्ही बाजूला हिरवी हिरवी झाडं आणि हे सगळी लोकं तुम्हाला येते जातेली दिसतीलच. जेणेकरून इथून पुढं फक्त लोकेशन आत्ता ऑलमोस्ट मला वाटतं एक 500 मीटरच्या अंतरावरती लोकेशन आहे. चला तर पटकन तिथं जाऊया लोकेशनवरती, बघूया काय आहे. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच आलेलो आहे आम्ही या ठिकाणी, तर नक्कीच इंटरेस्टिंग ह्या गोष्टी आहेत.
घाडगे
आणि इथं जो वॉटर स्पॉट केलेला आहे एकदम जबरदस्त केलेला आहे असं आपल्याला ऐकायला मिळाले, त्याच्यासाठी आपण इथं व्हिजिट करतोय. चला तर बघूया आणि तिथं जाऊन एन्जॉय करूया.
एवढी गर्दी.
आणि त्यासोबतच राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबतच. आणि पटकन चॅनलला जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.
नव्हती आपले मम्मी पप्पा नव्हते. फायनली आपण आलेलो आहे पाझर तलावाच्या इथे, जिथं तयार केलेला आहे कृत्रिम धबधबा. हसनराव मुश्रीफ यांच्या ह्याच्यानुसार बोट क्लब इथं पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. आणि 2 तासाच्या अथक परिश्रमानंतर आपण इथं पोहोचलो.
कुठं जायचं इथून आता?
इथून आता आपण सरळ बघत बघत जायचं. इथून आपण सरळ बघत बघत जायचं. खूप छान, इथून तरी चांगलं दृष्टी दिसायला लागले. आता इथून आपल्याला तलाव आणि कृत्रिम धबधबा बघायला मिळणार आहे. धबधब्याचा आनंद इथे आपण घ्यायचा.
ज्यावेळी पण आपण इथे व्हिजिट करणार आहे त्यावेळी या दादांच्याकडून गरमागरम वडापाव खायला अजिबात कोण विसरायचं नाही. एकदम टेस्टी आणि गरमागरम वडे आताच फ्रेश बनवायला लागलेत ते. विठ्ठल वडा या शॉपचं नाव आहे. मास्तर आहेत. मास्तर आलेले आहेत. पार्वती सिस्टर आहेत. पार्वती सिस्टरांनी एक कॅप घेऊन.